अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, आपण सगळे स्वामींची सेवा करतो, तुम्ही करता, मी करते, पण कधी कधी काय होतं ना, आपल्या हातून काही अशा चुका होतात, न कळत होतात. मी असं नाही म्हणत की तुम्ही मुद्दाम करता, खरं तर कोणीच करत नाही असं. तर बघा, आपल्या न कळत आपल्या ह्या चुका होतात. पहिल्यांदा ज्यावेळी मी स्वामी सेवेत आले तर या चुका माझ्याकडूनही झाल्या आणि त्या मी सुधारल्या. आता मी माझ्या हातून त्या चुका नाहीत होत. पण कसं असतं, कधी काही नवीन सेवेकरी असतात ज्यांच्या हात म्हणजे ज्यांना माहीत नसतं की या गोष्टी आहेत, या गोष्टी पाळायच्या असं. तर बघा, त्या कोणत्या गोष्टी, तर बघा, स्वामींच्या सेवेत तर असं काही नियम वगैरे अटी नाहीत. आपण स्वामींचं नामस्मरण सेवा कुठेही करू शकतो. अगदी ट्रेनमध्ये, बसमध्ये स्वामींचं आपण नामस्मरण करू शकतो. असं नाही की एका जागी बसायलाच पाहिजे आणि मगच सेवा केल्या पाहिजेत, असं काही नाही. तर बघा, काही कधी कधी ना आपल्या सेवा करताना आपल्या हातून अशा गोष्टी होतात, चुका होतात. तर कोणत्या गोष्टी बघा, आपण नॉर्मली बघा, आपण नेहमीची देवपूजा करतो आणि देवपूजा केल्यानंतर बघा आपण सगळ्या देवांना असं हळदी कुंकू किंवा जे काही गुलाल वगैरे आहे असं हळदी कुंकू वगैरे लावतो आणि स्वामींनासुद्धा आपण चुकून हळदी कुंकू लावतो. तर बघा, अजिबात असं करायचं नाही. स्वामींना नेहमी अष्टगंधाचा टिळा, केशरी गंधच लावायचा. स्वामींना कधीच हळदी कुंकू लावायचं नाही. ही चूक माझ्याकडून झालेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. ज्यावेळी मी स्वामी सेवेत आले त्यावेळी मला माहीत नव्हतं की स्वामींना अष्टगंध लावतात, पण मी चुकून लावलेले एकदा हळदी कुंकू स्वामींना. तर मग मी ती चूक सुधारली, स्वामींची माफी मागितली. मान्य आहे की स्वामी आपले ब्रह्मांड नायक आहेत, स्वामी अंबाबाईचं रूप आहे, तुळजाभवानी मातेचं रूप आहे. पण आपण ज्यावेळी आपल्या घरात स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असते त्या मूर्तीला किंवा त्या फोटोला आपण हळदी कुंकू लावायचं नाही. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट किंवा दुसरी चूक आपण एखादी काय करतो बघा, ज्यावेळी आपण सेवा करतो आपण म्हणतो बघा, आम्ही इतकी सेवा करतो पण आम्हाला त्याचं फळच मिळेना, स्वामी काय आमच्याकडे बघेनात असं आपण म्हणत असतो. पण कधी कधी आपण सेवा करताना काय करतो बघा, आपण सेवा करत असतो आणि आपण जमिनीवर बसतो. म्हणजे तर जमिनीवर बसायचं नाही तर मग कुठे बसायचं, तर जमिनीवर अजिबात बसायचं नाही. म्हणजे डायरेक्ट बघा जमिनीवर बसायचं नाही. तुम्ही सेवा करताना नेहमी बसण्यासाठी तुम्हाला एखादं आसन घ्या, एखादा पाट घ्या, एखादी सतरंजी अंथरा, चटई अंथरा आणि मग तुम्ही त्याच्यावर बसा आणि मग सेवा चालू करा. हे बघा, मग असं का, तर असं म्हणतात की आपण जी पण सेवा करतो, म्हणजे डायरेक्ट बघा जमिनीवर बसल्यानंतर असं म्हणतात की आपण जी पण सेवा करतो ती जमिनीला मिळते किंवा भूमिदान होते असं म्हणतात. म्हणून आपण कधीही कोणतीही स्वामींचीच नव्हे कोणतीही तुम्ही सेवा करा, नेहमी बसण्यासाठी आसन घ्या, पाट घ्या. ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट बघा, तिसरी गोष्ट कोणती किंवा आपण चूक कोणती करतो, तर बघा आपण स्वामींचं कोणतंही पोथी किंवा सारामृत असेल किंवा कोणतीही छोटासा ग्रंथ असेल, आपण काय करतो, वाचताना हा असा हातात घेतो आणि हा असा वाचतो. पण अजिबात तसं करायचं नाही. स्वामींचा कोणताच ग्रंथ किंवा कोणतीच पोथी आपण हातात घेऊन वाचायची नसते. तो पवित्र ग्रंथ असतो, तो आपण असा हातात घेऊन असं वाचायचं नाही अजिबात. तर काय करायचं मग, तर बघा कोणतीही सेवा करताना एक पाट घ्या, त्या पाट घ्या आणि त्या पाटावर तो ग्रंथ ठेवा आणि मग तुम्ही असं वाचा. तर बघा ही झाली तिसरी गोष्ट, स्वामींचा ग्रंथ कधीही हातात घेऊन वाचायचा नाही, तो नेहमी पाट किंवा एखादं आसन, त्या ग्रंथासाठी आसन घ्या आणि त्याच्यावर ठेवून तुम्ही वाचा. चौथी गोष्ट बघा आपण किंवा चूक आपल्या हातून कोणती होते, तर बघा या चुका आपल्याला टाळायच्याच आहेत, या चुका आपल्याला कधीच करायच्या नाहीत. तर बघा चौथी चूक आपण कोणती करतो, कधी कधी नवीन स्वामी सेवेकरी असतात, त्यांना माहीत नसतं की स्वामींचा जप कसा करावा किंवा स्वामींची ही जी जपमाळ आहे ती कशी पकडावी. तर बघा काही जण काय करतात, असं धरतात, या बोटावर धरतात आणि असं असं करत असतात, असं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी, असं अजिबात करायचं नाही. या बोटावर नाही धरायचं, या बोटावर पण नाही धरायचं. बघा स्वामींची जपमाळ ही नेहमी याच बोटावर धरायची. हे जे बोट आहे ना, ते ज्या बोटात आपण अंगठी घालतो त्या बोटावरच ही स्वामींची जपमाळ धरायची आणि असं जप करायचा. बघा परत एकदा सांगते, या बोटावर नाही, या बोटावर नाही, जे आपण अंगठी ज्या बोटात घालतो मधलं बोट, मधल्या बोटाच्या पलीकडचं त्या बोटावरच स्वामींची ही जपमाळ अशी धरायची आहे आणि आपल्याला जप करायचा आहे. ही झाली तिसरी गोष्ट. तर बघा कधी कधी आणि आता त्यानंतर कोणती गोष्ट बघा, तर आपण काय करतो, तर एखाद्या महिलेला किंवा आपल्या स्त्रियांना, सगळ्या स्त्रियांना सकाळची आपल्याला घरातली कामे असतात, लहान मुलं असतात, घरातली सकाळ सगळ्या स्त्रियांना कामे असतात. तर सकाळी काही बघा स्त्रियांना सेवा करायला जमत नाही. तर आपण काय करतो, सकाळी 11 वाजेपर्यंत, 11:30 12पर्यंत आपली कामे आवरतो आणि आता म्हणतो की चला आता माझी कामे आवरली तर आपण सेवा करूया. तर अजिबात नाही. दुपारी 12 ते 12:30 या वेळेत स्वामींची किंवा कोणत्याच देवाची सेवा करायची नाही किंवा पूजाही करायची नाही. तर का?
तर बघा, 12 ते 12:30 ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. तर दत्त महाराज आपल्या दारात येत असतात भिक्षेसाठी, कधी तर दुपारी 12 ते 12:30 या वेळेत. त्यामुळे आपल्याला कोणतीही सेवा त्या वेळेत करायचं नाही 12 ते 12:30 या वेळेत, आणि ती फलितही जात नाही. त्यामुळे आपल्याला कोणतीच सेवा स्वामींची असो किंवा तो कोणत्याही देवाची असो, 12 ते 12:30 या वेळेत आपल्याला देवपूजाही करायची नाही आणि कोणतीच सेवा पण करायची नाही. त्यानंतर बघा, आता कोणती गोष्ट आपल्याला पाळायची आहे किंवा लक्षात ठेवायची आहे स्वामी सेवा करताना. महिला बघा, महिलांसाठी ज्यावेळी आपण स्वामींची सेवा करतो त्यावेळी बघा, नेहमी तुम्ही कोणतीही सेवा करा, नेहमी डोक्यावर पदर घ्या आणि मगच सेवा करा. मला माहीत आहे प्रत्येकजण साडी नेसत नाही, काही जण ड्रेस वापरतात, तर काही महिला ड्रेस वापरतात, तर त्यांनी ओढणी घ्या, स्टोल घ्या, काहीही घ्या, पण नेहमी डोक्यावर पदर घेऊन तुम्ही सेवा करा. बघा, आपण केंद्रात जातो किंवा आपण केंद्रात जातो त्यावेळी बघा एखादं गुरुचरित्र पारायण चालू असेल किंवा स्वामी समर्थ सारामृताचं पारायण वगैरे चालू असेल, त्यावेळी तिथं केंद्रात बघा एकही स्त्री डोक्यावर पदर न घेता पारायण करत नाही. कायम प्रत्येक स्त्रीच्या डोक्यावर पदर हा असतोच. त्यामुळे बघा तो नियम आपल्याला घरातही पाळायचा आहे. आपल्याला कोणतीही सेवा करताना नेहमी डोक्यावर पदर घ्या किंवा स्टोल घ्या, ओढणी घ्या, काहीही चालेल. त्यानंतर बघा आपल्याला कोणती गोष्ट लक्षात ठेवायची किंवा कोणती गोष्ट पाळायची आहे किंवा ही चूक करायची नाही आहे. तर बघा, आपण स्वामी सेवा करतो तर प्लीज स्वामी सेवा करताय तर नॉनव्हेज खाऊ नका. मी असं म्हणत नाही की कायमच नॉनव्हेज सोडा. कसं असतं, प्रत्येकाच्या घरात ही गोष्ट पाळलीच जाईल असं नाही, मला माहिती आहे. तर बघा तुम्ही ॲटलिस्ट बघा प्रत्येकाच्या घरात कायमच ही गोष्ट नाही पाळणार, मला माहिती आहे. तर तुम्ही ॲटलिस्ट गुरुवारी किंवा गुरुवारी तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका. किंवा आणि ज्यावेळी बघा तुमचे एखादे व्रत असेल, तुम्ही 11 गुरुवार केले असतील तर त्यावेळी तुम्ही नॉनव्हेज पूर्ण प्लीज खाऊ नका. आणि जर 11 गुरुवार वगैरे काही नसतील तुम्ही केले तर प्लीज गुरुवारी तरी नॉनव्हेज खाऊ नका. ही गोष्ट आपल्याला पाळायची आहे. त्यानंतर गुरुवारी आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. त्यानंतर बघा अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाळायच्या आहेत. अगदी साध्या गोष्टी आहेत, असं काही मोठे नियम वगैरे हे नाही आहेत, पण ह्या गोष्टी आपल्या हातून होतात. बघा तुम्ही पण एखाद्या वेळेस कधी तुम्ही अशी चूक केली असेल की स्वामींना तुम्ही हळदी कुंकू लावलं आणि परत तुमच्या लक्षात आलं असेल, किंवा 12 ते 12:30 या वेळेत तुम्ही कधीतरी देवपूजा केलेली असेल, ही गोष्ट तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही इथून पुढे पाळा. 12 ते 12:30 या वेळेत कधीही देवपूजा करू नका किंवा कोणती सेवा करू नका. असं बघा झालं असेल, तुमच्या हातूनही या गोष्टी घडल्या असतील आणि तुम्ही किंवा बघा कधी कधी जपमाळ अशी धरली असेल तुम्हाला माहीतच असेल. तर बघा, या गोष्टी आपल्या हातून होतात. मी असं नाही म्हणत की तुम्ही चुकून करता किंवा मुद्दामून करता. आपल्या हातून या गोष्टी न कळतपणे घडून जातात, त्या आपल्यालाही माहीत नसतात. पण या गोष्टी आपल्याला पाळायच्याच आहेत, लक्षात ठेवायच्याच आहेत swamiseva ज्यावेळी आपण करतो त्यावेळी. तर बघा, छोटीशीच माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. कारण बघा, या गोष्टी मी यातल्या काही चुका मी केलेल्या आहेत, त्या तुम्ही करू नये एवढंच मला वाटतं. म्हणून ही माहिती तुम्हाला मला सांगावीशी वाटली. तर छोटीशीच माहिती होती जी तुमच्यासोबत मला शेअर करायची होती, करावीशी वाटली. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत shree swami samrth.